नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं मी पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. नुकतंच उपसंचालक निवृत्ती वेतन संचालनालय लेखा व कोषागार महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी एक अतिशय महत्त्वाचं पत्र हे निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी निर्गमित केले आहे. त्या पत्राचा विषय असा आहे की राज्यातील काही कोषागारामधनं निवृत्तीवेतन कुटुंब किंवा कुटुंब निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांना अज्ञात व्यक्तीकडून संपर्क साधला जात आहे. ती व्यक्ती निवृत्तीवेतनधारकांना आपणास सुधारित निवृत्तीवेतनाची फरक रक्कम ही मिळणार असून त्या अगोदर तुमची वसुली निघत आहे. ती रक्कम तात्काळ आपण ऑनलाईन भरावी, जेणेकरून तुमची फरक रक्कम तुम्हाला मिळेल असे सांगितले जात आहे. काही निवृत्तीवेतनधारकांनी संबंधित व्यक्तीसोबत व्यवहारसुद्धा केला व त्या या फसवणुकीला बळी पडले आहेत. त्यामुळे अशा घटना इतर जिल्ह्यामध्ये घडू नये यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून आपण आपल्या कोषागारामार्फत प्रेस नोटद्वारे निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना जागृत करावे. त्या अनुषंगाने तसेच निवृत्तीवेतनधारक असोसिएशन यांना सूचित करावे असे पत्र उपसंचालक निवृत्तीवेतन संचालनालय लेखा व कोषागार महाराष्ट्र मुंबई यांनी कळवलेले आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी निश्चितच या चॅनलला सबस्क्राईब करा.